महाशिवरात्रीचे औचित्य साधून कसबे सुकेना वाल्मिकनगर या ठिकाणी भोलेनाथ तसेच एकलव्य महाराज यांची आरती करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कसबे सुकेना या शाखेचं उद्घाटन मोठ्या उत्साहात आणि सर्व वाल्मिकनगरची महिला भगिनी आणि सर्व तरुण तडफदार सर्व मित्रपरिवार या ठिकाणी भोलेनाथ बाबा तसेच एकलव्य महाराजांची आरतीसाठी उपस्थित होते. उपस्थित मान्यवर प्रकाश पगारे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच केदू गायकवाड तालुका अध्यक्ष, नाना कारभारी गांगुर्डे नाशिक जिल्हा अध्यक्ष, तसेच रेखा शेलार नाशिक जिल्हा महिला आघाडी, चंद्रकला बोराडे नाशिक जिल्हा महिला आघाडी, हनुमंतराव काळे जिल्हा नेते, बाबा सानप प्रमुख पाहुणे म्हणून सर्व मान्यवर उपस्थित होते. महाशिवरात्र देखील मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शाखेचे देखील उद्घाटन यावेळी संपन्न झाले. वाल्मिकनगर कसबे सुकेणे येथे एकलव्य व महाशिवरात्र निमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटक प्रकाश पगारे यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आले. निफाड तालुका अध्यक्ष केदू गायकवाड, नाशिक जिल्ह्याचे नाना गांगुर्डे प्रमुख पाहुणे, रेखाताई शेलार, चंद्रकला बोर्डे, बाबा सानप कार्यकर्ते भारत पवार, योगेश गोतारणे, बाळू आहिरे, नवनाथ भगरे, सचिन सोनवणे, देविदास नारायण, बाळू पवार असे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. वाल्मिकनगर गट नंबर आठशे अठ्ठ्याऐंशी दोनवरील अतिक्रमण कायम करण्यात यावे. सभेत असे दोन तीन मुद्दे घेण्यात आले. Maharashtra Satbara न्यूजसाठी किशोर बस्ते, कसबे सुकेणे.
महिला सक्षमीकरण, महिला आज तुम्ही आमच्या केतू भाऊ, नाना आणि आमचे बाळा वगैरे सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभे राहा. आज या जागेचा संघर्ष गेल्या वीस वर्षापासून आपण करतो आहोत. आज ही जागा काही धनदांडग्यांच्या खिशात जात होती.
संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षनेते प्रकाश पगारे सर यांच्या हस्ते आज या ठिकाणी शाखा वाल्मिकनगर येथे संपन्न होत आहे आणि या ठिकाणचा हा कार्यक्रम झालेला आहे. त्या ठिकाणचे कारभारी गांगुर्डे, केदूभाऊ गायकवाड आणि अनेक सर्व कार्यकर्ते यांचे या ठिकाणी यांना मी शुभेच्छा देतो. ते सांगतो.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन करतो.
हो हो ठीक. हो हो चालेल.
आज त्यांची जयंती आहे.
हो चालेल.
ते या देशातील युगपुरुष, आज एकलव्य जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आज येथील सर्व कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.